नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त विधी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग. अखिल कोट ब्रह्मांड नायक नियंता परमपिता, जगाचा चालक मालक असणारा भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्मा, की ज्याच्या सत्तेनं हे संपूर्ण विश्व चालतं. महाराज काय म्हणतात? महाराज म्हणतात, गतीर भरता प्रभू साक्षी, निवासः शरणम स्रुवत, प्रभो प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम. किंवा म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यो चाले, म्या हालविल्या प्राण हाले, जो जगाते जायते वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, असा सत्ताधीश भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्मा आणि त्याचे लाडके आणि लढेवाल भक्त असणारे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं त्यांना उपदेश करणारे. त्यांना काय उपदेश करतात? तर त्यांना उपदेश करतात, राजे आमच्या हातामध्ये टाळ आणि माळ असणं हा आमचा परमार्थ आहे, परंतु तुमच्या हातामध्ये ढाल आणि समशेर असणं हा तुमचा परमार्थ आहे, असा उपदेश करणारे जगद्गुरु तुकोबाराया आणि यांचा हा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आपल्या सर्वांच्या सेवेकरता. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल. प्रथमतः अभंगाचा सरळ सरळ अर्थ पाहू. महाराज सांगतात की धर्माचे पालन आणि करणे पाखंड खंडन. महाराज म्हणतात की जेवढं जे काय पाखंड या देशामध्ये आहे, म्हणजे जेवढं जे काय पाप या देशामध्ये आहे, त्या पापाचा विनाश करायचा आहे आणि जीवन जगत असताना आम्हाला धर्माचं पालन करायचं आहे. पण महाराज म्हणतात की जीवन जगत असताना आम्हाला नुसतं धर्माचं पालनच करायचं नाही, तर ज्या भगवान परमात्म्याने सुंदर असा नरदेह तुम्हा आम्हाला दिलाय, अशा भगवान परमात्म्याच्या नामाचं बीज आम्हाला संपूर्ण जगात समजून सांगायचे. हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आणि असा हा परमार्थ करत असताना जो कोणी आम्हाला आडवा येईल त्याला आम्ही त्याच्याच भाषेमध्ये उत्तर देऊ. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. कारण परमार्थ करत असताना आपल्या अंतकरणामध्ये कसल्याच प्रकारची भीती नसावी, असा या अभंगाचा सरळ सरळ अर्थ. आता तुम्हाला डुकल्या घ्यायला काय हरकत? महिला मंडळ, माझा आवाज येतोय ना सर्वांना स्पष्ट येतोय ना? मग जेव्हा जेव्हा कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल असं भजन होईल तेव्हा हातानं टाळी आणि मुखानं भगवंताचं चिंतन. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल.
विठ्ठल
हो, कारण आपण कीर्तनामध्ये बसतो आणि टाळी वाजवतो याच्यात नवल नाही महाराज. महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी राजा, आताच राजे नऊ वाजता दाभ्यावरती दिसतात महाराज. पण ऐका, याच जगामध्ये एकमेव असा राजा होऊन गेला की जो नऊ वाजता जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये दिसत होता, म्हणून तर आज त्यांचे चौका चौकात पुतळे येतं. म्हणून माझं सांगणं असेल प्रत्येकाला, लागून या पाया विनवितो तुम्हाला, करा टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. अभंगाला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, या ठिकाणी श्री कोंडेश्वर भगवान यांच्या कृपा आशीर्वादानं महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आपला संपन्न होत आहे. आपले वर्ष तेहतीसावे. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. अखंड या ठिकाणी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. श्री क्षेत्र कोंडेश्वर महादेव संस्थान kondala_zamare धाम या ठिकाणी ज्यांच्या मधुर वाणीतून आज आपण भागवत कथा श्रवण करणार आहोत अगदी सात दिवस, असे भागवताचार्य आचार्य श्री विजय प्रकाशजी दीनानाथजी दायमा यांच्या मधुर वाणीतून आपण भागवत कथा या ठिकाणी श्रवण करणार आहोत. आणि या सप्ताहातील आज पहिल्याच दिवसाची कीर्तनरूपी सेवा करण्याची योग संधी ज्यांच्यामुळे प्राप्त झाली. खरं सांगायचं म्हणलं तर एक वर्ष झालं मला तारीख देऊन, अगदी आता बारा महिने झालं असं म्हटलं तरी काय हरकत नाही. असे श्री नारायण उकंडी झांबरे खंडू पाटील व विनोद उर्फ बाळासाहेब देशमुख यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम माझ्यापर्यंत पोहोच झालेला आहे. यांच्या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन करण्याचा योग मला प्राप्त झालेला आहे. आज माझ्या कीर्तनाला उपस्थित गंधर्वासारखे गाणारे आदरणीय हरिभक्त पारायण ओमकार महाराज जटाले असतील, तसेच प्रवीण महाराज झांबरे असतील, विठ्ठल महाराज काटा असतील, ते देखील उपस्थित, त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करते. मृदुंगाचार्य हरिभक्त पारायण प्रवीण महाराज झांबरे आणि गायनाचार्य पांडुरंग बुवा हेही उपस्थित आहेत, त्यांचे देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करते. तसेच गंधर्वासारखे गाणारे, चंद्रसूर्यासारखे वाजवणारे, परीक्षितीसारखे ऐकणारे तुम्ही सर्वजण, फक्त आता सांगणारा शुकाचार्यांना एवढं ध्यानात ठेवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आणि या ठिकाणी आपल्या सप्त्याला विशेष ज्यांचं योगदान आहे असे साऊंड सिस्टीमवाले राजगुरू दादा वाशिम साऊंड, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हां, अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. या ठिकाणी हे सर्वजण बालकलाकार असतील, आपल्या गावातील सर्वजण भजनी मंडळ असतील, विनेकरी बाबा असतील, बघा बरं कसे नारद मुनीसारखे दिसतात, ते सुद्धा उपस्थित, त्यांच्यासुद्धा मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये कीर्तनरूपी सेवा पार पाडण्याची योग संधी प्राप्त झाली भाग्य समजते. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला अखंड त्या ठिकाणी जिवंत ठेवणारे महाराष्ट्रातील लोकप्रिय यूट्यूब चॅनल मराठी तडका, की ज्यांच्या व्हिडिओला आज लाखोपर्यंत व्ह्यूज आहेत, असे परमार्थाचं वैभव आणि प्रत्येक घराघरामध्ये ज्यांनी परमार्थ पोहोचला असे मराठी तडकेवाले दादा ते देखील उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सोशल मीडियाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचं वैभव पर प्रत्येक घरापर्यंत पोहोचते, त्यांच्या देखील चरणी या ठिकाणी नतमस्तक होते. तुम्हा सर्व सज्जन श्रोत्यांचा दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी प्राप्त झाला. सर्व सज्जन श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे आणि या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय साधू संतांच्या जीवनातील धर्म सांगतात. आता ऐका महिला मंडळ, याच मृत्यू लोकामध्ये तीन प्रकारचे धर्म आपल्याला शिकवले जातात. पहिला म्हणजे तुमचा आणि माझा धर्म शिकवला जातो, दुसरा म्हणजे देवाचा धर्म शिकवला जातो आणि तिसरा म्हणजे साधू संतांचा धर्म आपल्याला शिकवला जातो. त्यापैकी साधू संतांनी जगाला कोणता धर्म शिकवला याचं सविस्तर चिंतन करणारा अभंग आपल्या सर्वांच्या सेवेकरता निवडलेला आहे. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आता पहिला प्रश्न असा निर्माण होतो की कोण जगद्गुरु तुकोबाराया? तर ऐका, जे देवाला बोलायला लावतात ते जगद्गुरु तुकोबाराया. अजून जरा सोप्या भाषेमध्ये करून सांगते तुकोबारायांची व्याख्या. दुपारी साडेबारा वाजता ज्यांनी काठीने मारलं त्यांना संध्याकाळी कीर्तनात आणून उभा केलं ते जगद्गुरु तुकोबाराया. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तब्बल तेरा दिवस ज्यांनी गाताही पाण्यामध्ये तरंगत ठेवली ते जगद्गुरु तुकोबाराया. आणि एकुलत्या एका मुलीचा हट्ट पुरवण्यासाठी ज्यांनी नंदीचं दूध काढलं ते जगद्गुरु तुकोबाराया. महाराज मोठ्या अट्टहासाने वर्णन करतात की तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. तुकोबारायांचं नुसतं नाव जरी घेतलं तर इकडे यमाच्या अंगाला नुसता कंप फुटत होता. अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराया आणि यांचा अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. या मृत्यू लोकामध्ये तीन प्रकारचे धर्म शिकवले जातात.
आता पहिला म्हणजे माणसाचा धर्म काय, तर ऐका, आपल्याकडे जर एखादी गोष्ट असेल तर त्याच्यातली निम्मी गोष्ट दुसऱ्याला देणं हा झाला माणसाचा धर्म. देवाचा धर्म काय, तर जेव्हा जेव्हा धर्मावरती ग्लानी येते, धर्मावरती संकट येते, तेव्हा प्रत्येक युगामध्ये भगवंताला अवतार हा घ्यावाच लागतो. कारण भगवंत स्वतःच म्हणतात की पवित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, किंवा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं विसृजाम्यहम्. की धर्म रक्षावया अवतार घेसीन आपुल्या पादिसी भक्तजना. धर्माचं रक्षण करण्यासाठी भगवान परमात्म्याने अवतार घेतला. दुष्ट माणसांचा संहार करण्यासाठी, भक्ताचं रक्षण करण्यासाठी भगवंत अवतार घेत असतो. मग आपल्याला माणसाचा धर्म कळाला, देवाचा धर्म कळाला, पण याच्या पलीकडे साधू संतांचा धर्म काय तेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात. धर्माचे पालन आणि करणे पाखंड खंडन. जीवन जगत असताना धर्माचं पालन करण्यासाठी आम्ही अवतार घेतलाय. अजून जीवन जगत असताना धर्माचं पालन कोणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवन जगत असताना धर्माचं पालन केलं. मायबाप, आजकाल प्रत्येक तरुण मुलगा म्हणतोय, राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. ऐका मुलांनो, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. स्वराज्य घडवलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, आणि ते नुसतं घडवलंच नाही तर ते आज घडवून आज प्रत्येक माणसाच्या ताब्यामध्ये दिलं. परंतु काही काही लोकांनी हे स्वराज्य इतकं बिघडवलं, इतकं बिघडवलं की ज्या वेळेस माझे छत्रपती शिवाजी महाराज या स्वराज्याकडे बघतील ना, एकच वाक्य वापरतील, अरे हेच का ते व्यसनी स्वराज्य जे माझ्या मावळ्यांचं रक्त सांडून मी मिळवलंय, हेच का ते दारू पिणारं स्वराज्य जे आम्ही अहोरात्र प्रयत्न करून मिळवलंय. कसं घडवलं तर ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांकडे जास्त सैन्य होतं असंही काही नाही, जास्त हत्ती घोडे होते असंही काही नाही, पण ताकद होती ती फक्त आणि फक्त या रयतेची. कारण जिथं मुघलांचं राज्य होतं त्याला मुघलशाही म्हणायचे, जिथे कुतुबशहाचं राज्य होतं त्याला कुतुबशाही म्हणायचे, अरे जिथं आदिलशहाचं राज्य होतं ना त्याला आदिलशाही म्हणायचे, पण जिथं माझ्या शिवरायांचं राज्य होतं त्याला हे स्वराज्य म्हणायचे. स्व म्हणजे माझं आणि माझं स्वतःचं ते राज्य आहे. जिजाऊ मातेला दिलेल्या वचनाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं. म्हणून तर म्हणावंसं वाटतं, ऐका, अ दिलं वचन मा साईबा वचन पूर्ण करीन, दिलं वचन मा साईबा वचन पूर्ण करीन, बाई माझा ग शुभराजा ग बसला घोड्यावरी, शुभराजा ग बसला घोड्यावरी, शुभराजा ग बसला घोड्यावरी.
ओ बाई राजा ग बसला घोड्यावरी, शुभ राजा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी.
अठरा पगड जाती गोळा, झाला समाज मराठा मोळा, स्वराज्यावर ठेवून डोळा, इथं जाती केल्या गोळा. अठरा पगड जाती गोळा, झाला समाज मराठा मोळा, स्वराज्यावर ठेवून डोळा, इथं जाती केल्या गोळा. प्रथम पाहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी, प्रथम पाहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी ग बाई माझा ग शुभराजा ग. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बसला घोड्यावरी शुभराजा ग, बसला घोड्यावरी शुभराजा ग, बसला घोड्यावरी.
शुभ राजा ग बसला घोड्यावरी, शुभ राजा ग बसला घोड्यावरी.
स्वराज्य घडवलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये, अरे याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक भगवा झेंडा रोवला. म्हणून हीच महाराष्ट्राची भूमी ही अत्यंत पवित्र भूमी आहे, कारण या भूमीमध्ये छत्रपती शिवराय होऊन गेले. याच भूमीमध्ये हिंदू आणि मुसलमान हे एकत्रित नांदू लागले. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? तर पन्नास वर्ष स्वराज्य रक्षणासाठी ज्यांनी आपला देह अखंड झिजवला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ऐका, कोण होते धर्मवीर संभाजीराजे? तर क्षणात सांगून जाईल. ऐका, ज्यावेळेस संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलं आणि कैद केल्याच नंतर औरंगजेब म्हणतोय, संभा अरे आखरी बार पूछ रहा हूं, झुक जाओ हमारे सामने. झुकत नाहीत माझे संभाजीराजे. त्यावेळेस मुकबर खान म्हणतोय, मेरे आका मुझे हुकुम दो, मैं इस काफर की गर्दन उतार कर रखता हूं. त्यावेळेस कडाडले माझे संभाजीराजे आणि सांगितलं, काफर नाही छत्रपती म्हण छत्रपती. छत्रपती हा विश्वाचा मालक आहे. छत्रपती हा कधी मरत नसतो. छत्रपती हा एक विचार आहे, विचार, आणि तो विचार आपण जपणं जास्त गरजेचं आहे. म्हणून आपल्या गावातील प्रत्येक तरुण मुलांना मुलींना माझं सांगणं असेल, मुलींनो, ज्या वेळेला रात्री साडेदहा वाजता तुमच्या हातामध्ये मोबाईल येतो, तो मोबाईल तुमच्या गरीब आईबापांना पाहवत नाही. कधीतरी तो मोबाईल द्या बाजूला ठेवून आणि तुमच्या हातामध्ये गाथा ज्ञानेश्वरी घ्या. फार शोभून दिसते तुमच्या हाताला गाथा ज्ञानेश्वरी. तरुण मुलांना सुद्धा माझं सांगणं असेल, मुलांनो, अरे सह्याद्रीच्या दर्या खोऱ्यातून आज हे एक आवाज घुमतो की उठ उठ तरुणा जागा हो राजे आणि सह्याद्रीचा धागा हो राजे. कोण आणील या देशामध्ये स्वराज्य, कोण होईल न्याय? म्हणून तर म्हणावंसं वाटतं, ऐका, अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे आणि याच महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे महाराज, पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. मासाहेबांना दिलेल्या वचनाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं. मासाहेबा दिला वचन, ही वचन पूर्ती केली, शिवरायाच्या जन्माने ही पावन धरती झाली. मासाहेबा दिला वचन, ही वचन पूर्ती केली, शिवरायाच्या जन्माने ही पावन धरती झाली. प्रथम पाहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी, शुभावानी दाखवा कोणी शूर या भूमीवरी ग, बाई माझा ग शुभराजा ग बसला घोड्यावरी, शुभराजा ग बसला घोड्यावरी, शुभराजा ग बसला घोड्यावरी. म्हणून ऐका, स्वराज्य घडवलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणून राजा ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लहान होते त्यावेळी जिजाबाईंना छत्रपती शिवाजी महाराजांना कृष्णाच्या भीमाच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या. आणि आताची आई झोळीत बाळाला टाकलं की हाड, जन्माला आल्यापासून हाड हाड ते मरेपर्यंत हाडहाडच राहत नाही महाराज. कधी येतील राजा जन्माला? म्हणून महिला मंडळ, राजांसारखा सात्विक मुलगा आपल्या पोटी जन्माला यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक वाक्य लक्षात ठेवा. मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी वाचायला घ्या छोटी, रामकृष्ण हरी म्हणा बनवताना रोटी, साधू संतांचे आशीर्वाद घ्या कोट्यानुकोटी, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज येतील तुमच्या पोटी. असं आपलं जीवन असलं पाहिजे महाराज. आणि सगळं काही महिलांच्या हातात असतं, आपल्या मुलाला कसे संस्कार देणं. पहिलीत पोरगं जायला लागलं, लय घाण घाण शिव्या देत होतं. शेजाऱ्यांनी सांगितलं म्हणे, ठके तुझ्या पोराला काहीतरी चांगलं शिकव. पोरगा किती लहान आहे पण किती घाण घाण शिव्या देत आहे. ती म्हणली गबस, लहान आहे म्हणून देते घाण घाण शिव्या, मोठं झाल्यावर देईन ना चांगल्या चांगल्या शिव्या. आता चांगल्या चांगल्या कसल्या असतात?
लहान मुलं एवढी विचित्र असतात महाराज, कीर्तनाला बसल्याच्या नंतर सुद्धा शांत बसत नाही. आता तुमचे दोन तीनच पुढं बसलेत पण सगळ्याला डिस्टर्ब चालू आहे. शांत बसणार नाही, कुणाला तरी चिमटा घेतील, कुणाला तरी चापट मारतील, कुणाला तरी बुक्की हाणतील, एवढे डेंजर पोरं असतात. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आज आपल्या मुलांना योग्य संस्कार लावा, कारण संस्कार केले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच आपला हा भारत देश टिकेल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल. म्हणून जीवन जगत असताना भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा, नामचिंतन करा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की जीवन जगत असताना आम्हाला धर्माचं पालन तर करायचंय, पण ज्या भगवान परमात्म्याने सुंदर असा नरदेह तुम्हा आम्हाला दिलाय, अशा भगवान परमात्म्याच्या नामाचं बीज आम्हाला संपूर्ण जगात समजून सांगायचंय. महाराज म्हणतात संपूर्ण जगास आम्हाला भगवंताच्या नामाचं श्रेष्ठत्व समजून सांगायचंय. आणि एवढी भगवान परमात्म्याच्या नामामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की पृथ्वीपेक्षा पाणी दहापट आहे, पाण्यापेक्षा तेज दहापट आहे, तेजापेक्षा वायू दहापट आहे, मात्र याच वायूपेक्षा आकाश दहापट आहे आणि या आकाशापेक्षा अनंत पट मोठे म्हणजे भगवंताचे नाम आहे. महाराज ज्ञान देवा पुसे निवृत्तीसी चाडंग गगनाहुनी वाढ नाम आहे. या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे भगवंताचं नामस्मरण आहे. हे कलियुग काय म्हणतं माहिती आहे? हे कलियुग म्हणतं मी किती जरी वाईट असलो तर माझ्यामध्ये एक गोष्ट फार चांगली आहे. म्हणे कोणते? तर प्रत्येक माणूस भगवंताच्या चिंतनानं माझ्यातून उद्धरून जाऊ शकतो, ही कलियुगाची ताकद आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी.
देहील भेटी
किंवा महाराज सांगतात की चहुविधी जानशाही शास्त्री कारण अठराही पुराण हरिसी गाती.
हे पुराण हरसे गाते
चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण ही सगळे काही आपल्याला ओरडून सांगतात की याच जगामध्ये एकमेव सार जर काय असेल तर ते म्हणजे भगवंताचं चिंतन आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपेन जतील पापे.
जळतील पापे जन्मांतरीचे
एक दोन तीन चार नाही तर जन्मा जन्मांची पाप या नामस्मरणे जळून खाक होऊन जातात. आणि असंही भगवंताचं चिंतन कोणीही करू शकतं. तृण अग्नी मिळे समरस झाले तैसे नाम केले जपता हरी.
जपत हरी
कुणीही भगवान परमात्म्याचं चिंतन करू शकतं. इतना वयाचे आटे ना श्रीमंतीचे आटे ना गरीबाचे आटे, सकळांसी येथे आहे अधिकारं कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
हरीच्या नामे
चार वर्षाच्या ध्रुव बाळापासून चौदाशे वर्षाच्या चांगदेवापर्यंत कुणी भगवंताचं भजन करू शकतं. इतना वयाचे आटे ना श्रीमंत्याचे आटे ना गरीबाचे आटे. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, याचा करावा विचार न लगे चिंता.
खटनट यारे शुद्ध होणी जा. प्रत्येकाला भगवंताचं चिंतन करण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक माणूस हा भगवंताचं चिंतन करू शकतो. आणि हे चिंतन जर आपण आपल्या आयुष्यामध्ये केलं तर आपलं जीवन गोड होऊन जातं महाराज. कारण जीवनामध्ये सहा रस पडतात, आमच्या महिला मंडळांना माहीत आहेत. गोड, आंबट, तिखट, तुरट, खारट आणि कडू असे सहा रस आहेत. मग माझं सांगणं असेल प्रत्येकाला की आपलं जीवन हे कडू होता कामा नये, आपलं जीवन हे खारट होता कामा नये, तर आपलं जीवन गोड झालं पाहिजे महाराज. आणि आजकाल प्रत्येक माणसाला वाटतंय की माझं जीवन गोड व्हावं. मी रोज कीर्तन करते, मला वाटतंय माझं जीवन गोड व्हावं. गायनाचार्य महाराजांना वाटतंय माझं जीवन गोड व्हावं. प्रत्येक महाराजांना वाटतंय की माझं जीवन गोड व्हावं.